गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. पीठ द्यावं निवद करते भरून पुरण, वाट बघते काळू माझी डोंगराची हरण. पीठ द्यावं निवद करते भरून पुरण, वाट बघते काळू माझी डोंगराची हरण. कुरड्या पापड्या निवदासाठी घेतल्या तळुनी, कुरड्या पापड्या निवदासाठी घेतल्या तळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. पौषी पौर्णिमेचा सण आज भाग्यवान, भारावून मन माझं गेलं आनंदून. पौषी पौर्णिमेचा सण आज भाग्यवान, भारावून मन माझं गेलं आनंदून. सांग भल आईचा मुखात बोलुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. आवरा आता बिगी बिगी निघाला सारा गाव, जत्रामध्ये गोंधीन मी काळूबाईचं नाव. आवरा आता बिगी बिगी निघाला सारा गाव, जत्रामध्ये गोंधीन मी काळूबाईचं नाव. पौर्णिमाचा उपवास बाई करते नेमानी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी.
आव खरंच बाई खरं, आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं, आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. आव खरंच बाई खरं, आलं स्वप्नात तुळजापूर.
आंबा समोर दिसली जवा झाला आनंद माझ्या जीवा. आंबा समोर दिसली जवा झाला आनंद माझ्या जीवा. वेळही सरली पीडाही टळली दर्शन घेतल्यावर. आलं स्वप्नात तुळजापूर अंबा चांदीच्या पलंगावर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर अंबा चांदीच्या पलंगावर. आंबाबाईचं पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. आंबाबाईचं पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. कवड्यांच्या माळा घालून गळा परडी हातावर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न आंबा चांदीच्या पलंगावर. माझ्या अंगात भरलं वार, रूप दाखवलं परस्पर. माझ्या अंगात भरलं वार, रूप दाखवलं परस्पर. साक्षात दिसली गालात हसली जवळ गेल्यावर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न आंबा चांदीच्या पलंगावर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर.
हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरी जाऊ. पुरण पोळीचा नैवेद्य देवीला ग दाऊ. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरी जाऊ. पुरण पोळीचा नैवेद्य लाग दाऊ. यात्रा भरते जल्लोष होतो याच नगराला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. तुळजापूर गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. तुळजापूर गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. चोळी पातळ घेईन ग अंबे तुझ्याच दारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. चोळी पातळ घेईन अंबे तुझ्याच दरबारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. आशीर्वाद तू ग दे तुझ्याच भक्ताला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला.